तर मित्रांनो, आमच्या रस्त्याने मेंढर चाललेली जात आहे आणि मागं पाहून घ्या, पूर्ण मेंढर चरता चरत आमच्या मागे येत आहे.
बघून घ्या म्हणा. येवरात आमच्या मागं.
आणि आम्ही आता तीन टोळे एक जागी केले मित्रांनो, कारण की एक वावर चारण्यासाठी.
वावर चाराय चाललोय.
तर वावर बिवर चारलंय मित्रांनो आम्ही. आणि पाहून घ्या तुम्ही, पुरी मेंढर तुम्हाला दावली. तुम्ही विचार करा की किती मेंढर असतं मित्रांनो. तुम्ही अंदाजे सांगून द्या व्हिडिओच्या पहिलं आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की कितली मेंढर आहे. तर मित्रांनो, मोजायच्या पहिलं सांगा ना.
मोजायच्या पहिल्यांदा सांगा म्हणा.
तर असं तुम्ही कधी
पाहिलं नसेल भाऊ, कधी कधी पाहिलं नसेल म्हणा, तर बघून घ्या.
तर मित्रांनो, आता पांदीच्या बाहेर मेंढरा निघताय. तुम्ही पाहून घ्या, पांदीच्या बाहेर निघला ना तर तुम्हाला पूर्ण मेंढरा दिसते ना. आपला क्रीम हाफ शॉर्ट बी आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही लाईक आणि फॉलो करा, तुम्हाला असेही आपले व्हिडिओ मिळतील. तर पाहून घ्या मित्रांनो, आपल्याला एक ठिकाणी उभं राहावं लागेल तुम्हाला पूर्ण मेंढरा धावण्यासाठी. असं सरळ निघ बरं, त्या रोटा मारे वावरातून पलीकडे निघ. हां, पलीकडं. तर बघा मित्रांनो, किती मेंढर आहे. मागं दोन तीन जण थांबलेले. तर अर्धी मेंढरं कातरावून गेली, अर्धी राहिलेले. तर तुम्ही मित्रांनो कातरू लागा, येऊ एक सांगतो, एकदम भारी होईल. आणि मागा ध्यान राहू द्या रे, बागी चाल रे, रे बागी चला रे. तर मित्रांनो, मेंढरांनी पुरा खपुटा उठवला आहे, फपुटा उठवला आहे. तर ए आज सरळ चाल ना, अशा अशा निघू देणार आहे, अशा निघू द्या, अशा इकडं आ, छो. तर अजून मेंढर बाकी आहे मित्रांनो यायची. आय, छ्, आऊ. निघू द्या, निघू द्या, बागी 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 निघू द्या. तुमची स्टोरी हाय. तर मित्रांनो, कपाशीसाठी मेंढर किती पळताय पाहून घ्या तुम्ही, पूर्ण ब्लॉक. तर मित्रांनो, इथून आपल्या पुढं मेंढे आहेत, इथून एकाच जणाचे आहेत, तुम्ही पाहून घ्या. हाडा हे टोळं आपलं आहे मित्रांनो, आणि इकडे एक जणाचे आहेत. तर आम्ही एक जागी केले आहे वावर चारण्यासाठी. बागी रे, हे हे. बागी हो, एवढ्या आकड्या नका लावा रे, बागी चला. ए दंडी जा मर ये. तर मित्रांनो, कपाशीचं वावर आहे. आम्हाला इथल्या मेंढ्यांना किती शेत लागेल मित्रांनो? आम्ही 10 एकरचं शेत घेतलेलं आहे बिना उपटायचं. तर मित्रांनो, मेंढर कातराला यासाल तुम्ही, एकदम तुमची शुक्रिया. तुम्ही मेंढर कातरण्याला आलं तर. पुढं मेंढ्यावाला आहे, नाही सॉरी, मेंढ्यावाला म्हणतो, पुढे शेतावाला आहे मित्रांनो. मेंढर निघू देत नाही तो, काय होतं पाहू. तर आपली स्टोरी हाय स्टेटसवर, उधळण जीव तुझ. तर मित्रांनो, आता करणारे आपण व्हिडिओ बंद, कारण की पुढं शेत आहे, मेंढर पण चाललेली आहे आणि आपला कोंडल मागे आहे, डबऱ्या मागे आहे. हे चार मित्रांनो, चार जण मेंढराकडे राहताना आपण शेत बघण्यासाठी राहतो मित्रांनो, पण दावायला मी आहे, तर पुढं आपला एक जण आहे. तर मित्रांनो, ब्लॉग काढायची थोडी दिक्कत येते, कारण की आपला कॅमेऱ्याचं काम बराबर होत नाही, म्हणून तर आपला मोठाला व्हिडिओ. ऐ ऐ वाघ ऐ, या अशा घ्या, अशा अशा इकून या लिंबावरून घेणार, अशा तिरप्या या कोपऱ्याकून. हा असं कुणा काय मेंढर घालत नका जाणं. मोर नळ्यात बरं आहे, नळ्यात आणून येते ना, एक कोपऱ्याकून घ्या. हा ए काका, एक जण मोर पळा रे. ए डबिया मोर ये. अशा एक कोपऱ्याकून निघून दे, विचारिले म्हणे वावर आले रे. तर मित्रांनो, पुल्ल्यांना काय माहिती नाही राहत, तर आपल्याला सांगावं लागतं त्यांना, अशा काढा तशा काढ. तर मित्रांनो, ब्लॉग आपला संपतोय, कारण की का एक कोपऱ्याने मेंढर काढून न्यावं लागतं आपल्याला.